नमस्कार, तर आज मी बनवणार आहे मूग डाळीची मस्त खमंग खुसखुशीत कुरकुरीत पुरी. तर त्यासाठी अर्धा वाटी डाळ घेऊन ती मस्त एक तासभर पाण्यात भिजत घातली आहे. तर आता पुरी मस्त बनण्यासाठी हिरवी मिरची, लसूण ते मस्त मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. नंतर आता त्याच मिक्सर पॉटमध्ये डाळ टाकून ती डाळ पण मस्त अशी बारीक वाटून घ्यायची, एकदम मऊसूत अशी. थोडंसं लागलं तर गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून वाटून घ्या. तर आता डाळ सर्व अशी वाटून झाली आहे. तर आता पुरी बनवण्यासाठी आपण मस्त गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. त्याच्यात आता पुरीची लज्जत वाढवण्यासाठी थोडेसे सुके मसाल्यांचा वापर करणार आहोत. थोडीशी हळद पावडर, थोडीशी धना पावडर, लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला. मस्त हे साहित्य सर्व एकजीव करून घ्यायचं या पिठामध्ये. थोडासा हातावर क्रश करून ओवा टाकायचा, थोडंसं जिरं आणि थोडीशी तीळ. तीळ नक्की टाका, तीळ स्किप करू नका, खूप छान टेस्ट येते. आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि जी मूग डाळ मस्त वाटून घेतली आहे बारीक, ती आता या पिठामध्ये सर्व टाकून घेऊया. मस्त असा घट्ट हा पिठाचा गोळा मळायचा, लूज ठेवायचा नाही, घट्ट मळायचा, म्हणजे पुरी छान लाटली जाते आणि ती तेल पण जास्त पित नाही. तर ही पुरी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही टी टाईम स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता, एवढी छान बनते. तर नक्की बनवून बघा. आपल्या चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आता गरजेनुसार लागेल तसं थोडं थोडं पाणी करून टाकून घ्यायचं पिठामध्ये आणि मस्त असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तेल वगैरे टाकायची काहीच आवश्यकता नाही पिठामध्ये, तरी पुरी खूप छान खमंग बनते. नक्की बनवून बघा. एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा बनवशाल. तर सर्व पीठ मस्त मळून झालं आहे आणि एक चमचा तेल लावून मस्त 15-20 मिनटं मुरवण्यासाठी ठेवा. 15-20 मिनटानंतर एक पिठाची लाटी घ्यायची. मस्त पीठ मुरलं आहे आणि आता पुरी लाटून घ्यायची. पातळसर पुरी लाटायची, जाड लाटायची नाही. ही पुरी अशी पातळसरच लाटायची, म्हणजे खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते, खूप छान लागते. मस्त मूगडाळीचा स्वाद येतो त्या पुरीमध्ये. तर आता तळण्यासाठी तेल घेतलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं गरम झालं पाहिजे. तेल चांगलं गरम झालं का आता आपण पुरी मस्त आलटून पलटून गोल्डन रंगावर तळून घेऊया.
गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची, जास्त हाय नाही करायची. हाय केली तर पुरी करपली जाईन आणि चांगली होणार नाही. तर मीडियम फ्लेमवरच या पुऱ्या तळून घ्यायच्या. तर बनवून तयार झाले आहे खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशा मूग डाळीच्या पुऱ्या. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, thank you.